Pune अपघात प्रकरणाच्या तपासासाठी पोलीस ॲक्शन मोडमध्ये आहेत आणि गुन्हे शाखेकडून 100 पेक्षा अधिक सीसीटीव्हींची आता तपासणी होतीये. अग्रवालच्या घरापासून ते पब अपघात स्थळाचं फुटेज आता हाती घेण्यात आलंय आणि गुन्हे शाखेच्या हाती त्यामुळे अनेक धागेदोरे लागण्याची शक्यता आहे. आणखी माहिती जाणून घेऊया, आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे सध्या या घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. निलेश, काय काय नेमके तपासासंदर्भात वेगानं चित्र फिरू लागलेली आहेत, काय काय नेमकं आता होतंय?
नक्कीच अनुपमा, काल रात्री गुन्हे शाखेचे जे अधिकारी आहेत, ACP आहेत, त्यांनी जो गुन्हा घडला त्या तिथून ते अगरवाल यांच्या घरापर्यंत जेवढे CCTV आहेत त्या मार्गावरचे संपूर्ण CCTV म्हणजे अगरवालांचं घर, पब आणि गुन्ह्याचं जिथे अपघात झाला ते ठिकाण, हा संपूर्ण परिसर आहे. या परिसरातील संपूर्ण CCTV check करण्याचं काम सुरू आहे. आतापर्यंत जवळपास 100 पेक्षा जास्त CCTV हे चेक करण्यात आलेले आहेत आणि महत्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी अपघात झाला
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
त्या मार्गावर एक डेमो करण्यात आलं. अपघात कसा झाला हे त्यातून सिद्ध करण्याचा प्रयत्न या ठिकाणी पोलिसांकडून चालू आहे. नेमका अपघात कसा झाला, गाडीचं स्पीड किती होतं, हे सगळं त्या डेमो कारमधून पोलीस जमा करत आहेत. आणि आता जर पाहिलं तर ज्या ठिकाणी जो अपघात झालेला आहे त्या ठिकाणी आता पोलिसांचा बंदोबस्त वाढवलेला आहे. एकूण जर पाहिलं तर या प्रकरणामध्ये आता पोलीस हे ऍक्शन मोडमध्ये आहेत, वेगवेगळे CCTV check करत आहेत, घटनेची पाहणी करत आहेत. आणि आता जर सांगायचं झालं तर या ठिकाणी रात्री ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणी डेमो कारचं प्रात्यक्षिक करण्यात आलेलं आहे. अनुपमा.
ठीक, निलेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.